Punjab Kings विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर जर क्वालिफाय वन सामना पावसामुळे रद्द झाला तर फायनलमध्ये कोण जाणार? नव्या नियमानुसार ही टीम जाणार फायनलमध्ये. तर कोणाला जर पावसामुळे सामना रद्द झाला तर कोणाला ॲडव्हान्टेज मिळणार, याचे नियम काय सांगतात हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, I P एलचे चार संघ प्लेऑफसाठी पात्र झालेले आहेत. टॉप चार जे असतात ते सध्या आता पात्र झाले आहेत. यामध्ये पंजाब किंग्स पहिल्या क्रमांकावरती आहे, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर दुसऱ्या क्रमांकावरती आहे, गुजरात टायटन्स तिसऱ्या क्रमांकावरती आहे आणि मुंबई इंडियन्स ही चौथ्या क्रमांकावरती आहे. हे चार टीम सध्या प्लेऑफसाठी पात्र झालेले आहेत. या I P एलमध्ये पावसामुळे अनेक सामनेही रद्द झालेले आहेत आणि आता आपणास हवामान आपल्या भारताचे माहीतच आहे. यावर्षी मान्सूनच्या आधीच आपल्या देशात पाऊस आलेला आहे. मे महिन्यातच यावर्षी पाऊस झाले आलेला आहे. पावसामुळे अनेकही सामने रद्द झाले. कोलकाता आणि बेंगलोर यांचा सामना देखील पावसामुळे रद्द झाला. तर उद्याची मॅच ही मुल्लानपूरमध्ये होणार आहे. मुल्लानपूरचे उद्याचे वातावरणही पावसाचे आहे असे सांगण्यात येत आहे. तर पावसामुळे हा सामना रद्द झाला तर काय होईल, कोणत्या टीमला विजेता घोषित करण्यात येईल? तर मित्रांनो, सध्या जर पाऊस आला तर मॅच टायमिंगला साडेनऊ वाजेपर्यंत कोणतीही ओव्हर्स कटत नाहीत. तर अकरा छप्पनपर्यंत टायमिंग असतो पाच पाच ओव्हरसाठी. पाच पाच ओव्हरचा सामना करण्यासाठी अकरा वाजून छप्पन मिनिटापर्यंत टायमिंग दिलेलं आहे, वाढवून दिलेलं आहे. तर अकरा वाजून छप्पन मिनिटापर्यंत जर पाऊस थांबला तर पाच पाच ओव्हरची मॅच होऊ शकते. जर पाऊस थांबलाच नाही, बारा वाजेपर्यंत देखील पाऊस थांबलाच नाही, तर नियमानुसार जी पहिल्या स्थानावरती पॉईंटमध्ये पहिल्या स्थानावरती टीम आहे त्या टीमला विजेता घोषित करण्यात येईल. क्वालिफाय वन आणि एलिमिनेटर सामन्यासाठी सध्या राखीव दिवस ठेवण्यात आलेला नाही. त्यामुळे जी पॉईंट टेबलमध्ये पहिल्या स्थानावरती टीम आहे त्या टीमला विजेता घोषित करण्यात येईल आणि ती टीम डायरेक्ट फायनलला जाऊ शकते. तर पं पंजाब किंग्स ही पहिल्या क्रमांकावरती आहे. पंजाब किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगलोर या दोन्ही टीमांचे पॉईंट सेम आहेत, परंतु नेट रन रेटच्या दृष्टीने पंजाब किंग्स पहिल्या क्रमांकावरती आहे. तर उद्याचा सामना जर पावसामुळे रद्द झाला तर पंजाब किंग्स ही टीम I P एलच्या फायनलमध्ये धडक मारेल.